सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. panhala तालुक्यातील कोडोली हे 60,000 लोकसंख्या असलेलं गाव आहे. या गावचा कचरा उठाव करण्यासाठीची यंत्रणा सध्या सक्षम असूनही अनेक लोक रस्त्याकडेला कचरा टाकतायत. गेल्या काही दिवसांपासून ग्रामपंचायतीनं रस्त्यावर कचरा टाकणाऱ्या लोकांवर कडक कारवाईला सुरुवात केली आहे. त्याचा पुढचा टप्पा म्हणून ग्रामपंचायतीनं चक्क गांधीगिरी करत घरोघरी जाऊन लोकांना गुलाब पुष्प देऊन रस्त्यावर कचरा टाकू नये असं आवाहन सुरू केलंय. साधारणपणे 60,000 लोकसंख्या असलेल्या कोडोली गावामध्ये कचऱ्याची समस्या गेल्या बऱ्याच दिवसांपासून आहे. ग्रामपंचायतीनं सध्या कचरा उठाव करण्यासाठी अनेक नवीन वाहनं खरेदी केली आहेत. कचरा उठाव करणारी घंटागाडी प्रत्येक गल्लोगल्ली एक दिवस आड जाऊन कचरा संकलन करते. तरी देखील काही ग्रामस्थ अजूनही रस्त्याच्या कडेला ठिकठिकाणी कचरा टाकून गावाचं आरोग्य धोक्यात आणतायत. अशा ठिकाणी कचरा टाकणाऱ्यांवर ग्रामपंचायत कडक कारवाई करेल अशा स्वरूपाचे फलक लावण्यात आलेत. रोज कचरा संकलन करणाऱ्या कचरा गाडीवर स्पीकर लावून त्याद्वारे कचरा हा घंटा गाडीमध्येच टाकावा, सार्वजनिक ठिकाणी टाकू नये असं आवाहन केलं जात आहे. तरीही काही बेजबाबदार नागरिक अजूनही रस्त्याच्या कडेला ठिकठिकाणी कचरा टाकून गावचं आरोग्य धोक्यात आणतायत. आता त्याला प्रतिबंध करण्यासाठी कोडोली ग्रामपंचायतीनं गांधीगिरीचा मार्ग अवलंबलाय. उपसरपंच डॉक्टर प्रशांत जमने, ग्रामसेवक जयवंत चव्हाण पाटील, बाजीराव केकरे यांच्यासह काही ग्रामपंचायत सदस्य आणि कर्मचाऱ्यांनी प्रत्येक घरामध्ये जाऊन घरातील नागरिकांना गुलाबपुष्प देऊन सार्वजनिक कचरा करू नका, घंटागाडी आल्यानंतरच त्यामध्ये ओला आणि सुका कचरा वेगळा करून तो टाकावा असं आवाहन सुरू केलंय. या उपक्रमामुळे सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकण्याचं प्रमाण शून्यावर येईल अशी अपेक्षा उपसरपंच डॉक्टर प्रशांत जमने यांनी व्यक्त केली आहे.
आपला भाग, आपला परिसर स्वच्छ राहण्यासाठी कोडोली ग्रामपंचायततर्फे आम्ही ज्या ज्या ठिकाणी कचऱ्याचं साम्राज्य जास्त आहे त्या ठिकाणच्या लोकांना गांधीगिरीने फूल देऊन आपला परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी आवाहन करत आहे. कचऱ्याची गाडी प्रत्येक ठिकाणी येत आहे. ज्या ठिकाणी कचऱ्याची गाडी येण्यास विलंब लागतो किंवा गाडी येत नाही, अशावेळी नागरिकांनी आपला कचरा, ओला व सुका कचरा आपापल्या बकेटमध्ये ठेवून गाडी ज्यावेळी येईल त्यामध्ये टाकण्याचा आहे.